तिथपर्यंतची जबाबदारी आम्ही.
सोमवारपासून यायचं. सोमवारपासून शाळा चालू आहे. पहिल्या दिवसापासून येऊ द्या तिला.
व्यवस्थेने जिच्या पिढ्यानपिढ्या अंधारात ठेवल्या, ज्यांचं जगणं गावोगावी फिरण्यात गेलं, ज्यांच्या मेहनतीवर देशातला शेतकरी समृद्ध झाला, पण त्यांना कधी समाजाने समजून घेतले नाही. शासनाने त्यांच्या जगण्याकडे लक्ष दिलं नाही. त्या गिसाडी समाजातील राधाला तिसरीनंतर आईवडील नसल्याकारणाने शिक्षण सोडावे लागले. ती पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात यावी आणि तिच्या नशिबी चांगलं जीवन यावं म्हणून सेवा आधारची टीम राधाच्या वृद्ध आजीला शिक्षणाचे महत्त्व समजावून सांगितले आणि सुशीलादेवी देशमुख शाळेच्या शिक्षकवृंदांनी सेवा आधार संस्थेवर साथ दिली आणि पिढ्यानपिढ्या शिक्षणापासून दूर असणारी राधा पुन्हा शाळेत निघाली.
तिला वर थांबवायचे का?
हा, तुम्हाला काही कमी पडला तर हे जरी गळाल तर मला सांगा, बाकीचं मी करतो. ऐका, ते तसलं नाही करायचं सारखा.
नाही नाही, तसलं करू नका. तसलं करू सर का.
पण त्या लेकराची जबाबदारी आणि तुमची
तुमच्यावरती
अरे रे रे रे.
जबाबदारी तुम्हाला कधीच कमी पडणार नाही अशी व्यवस्था करू. पण लोकाला त्रास तुमचे नाते होते बिनकामाचे आणून द्यायचा नाही.
नाही ना.
ओके? हा, लोकाला त्रास देणं हे लोक आपलेच आहेत ना.
पर का आपलं
आणि लोकांसोबत जेवढं चांगलं तुम्ही राहाल तेवढं तुम्हाला सांभाळतील लोक. ते बाहेरच्या हरामखोर येणार, दारू पिणार आणि लोकांना त्रास देणार का? मग ते तुम्ही सांभाळायचं, बाकी तुम्हाला आम्ही सांभाळू. हा,
तेवढं की माझ्या लेकराचा धाका धोका होऊ नये.
अजिबात होणार नाही. हे लेकरू तुमचं नाही, आमच्या गावाचा. ह्याला चांगल्या पद्धतीने नोकरी लागेपर्यंतची जबाबदारी आमची. त्याला सरकारी नोकरी लागेपर्यंत तुमचे हातोडे मारायला लावायचे नाहीत मला. हा, चला.
काही काळजी करू नका, काही काळजी करू नका.
भरिले शब्द झाले तांगडी.
स्वागतं सुस्वागतं
राहुल्या ज्ञानभक्ती.
सोबती मंगल दिनी लेकरांचे मान्यवर हे मागणे, मंगल दिनी लेकरांचे मान्यवर हे मागणे. स्वागतम सुस्वागतम ओ थोर आले पाहुणे.
स्वागतं सुस्वागतम.
नमस्कार, मी सौ हत्ते अंजली दिगंबर, मुख्याध्यापिका, ग्रामीण बालविकास शिक्षण संस्थाद्वारा संचलित राजमाता सुशीलादेवी देशमुख प्राथमिक शाळेमध्ये मी सेवा करते. जेव्हा मला कळलं की वैशालीनगर भागामध्ये एक राधा पवार नावाची मुलगी, सेवाधार संस्थेनं तिला आधार दिला आहे आणि या मुलीला माझ्या शाळेमध्ये प्रवेश द्यायचा आहे, तेव्हा मला खूप आनंद झाला. राधा पवार ही जी मुलगी आहे, त्या मुलीला आई वडील नाही. ते खूप एक वयोवृद्ध आजीसोबत राहते आणि तिला घरदार नाही. ते एक पाल पाल ठोकून त्या घरामध्ये.